भारताच्या हृदयात, सह्याद्रीच्या कुशीत, धुक्याने वेढलेल्या किल्ल्यांच्या सावलीत एक क्रांती जन्माला येत होती. तो काळ अन्यायाचा होता. परकीय सत्तेच्या जुलुमाखाली माणूस माणूसपण विसरत होता. स्वातंत्र्य हे शब्द फक्त स्वप्नासारखे वाटत होते. पण नियतीने ठरवलं होतं, इतिहास बदलायचा आहे. सन 1630 साली एका बालकाचा जन्म झाला. नाव शिवाजी. राजा म्हणून नाही, तर आशा म्हणून. शिवाजीचं बालपण ऐश्वर्यात नव्हे, तर संस्कारात घडलं. माता जिजाऊ त्यांची पहिली गुरु. त्या शिवाजीला रामायण, महाभारत, संतांचे विचार सांगत. धैर्य म्हणजे काय, न्याय म्हणजे काय आणि अन्यायाविरुद्ध उभं कसं राहायचं, हेच त्यांनी शिकवलं. पण त्यांनी त्यांना वास्तवही दाखवलं. शेतकऱ्यांचं दुःख, रयतेची वेदना, परकीय सत्तेचा अन्याय आणि शिवाजी महाराजांच्या मनात एक प्रश्न उभा राहिला. आपली भूमी परक्यांच्या ताब्यात का असावी? हाच प्रश्न त्यांच्या आयुष्याचं ध्येय बनलं. डोंगर दऱ्यांमध्ये उभा राहून शिवाजी महाराजांनी एक शांत शपथ घेतली. सत्तेसाठी नव्हे, संपत्तीसाठी नव्हे, तर स्वराज्यासाठी. रयतेसाठीचं राज्य, स्वाभिमानाचं राज्य, न्यायाचं राज्य. त्यांच्याकडे मोठं सैन्य नव्हतं, मुकुट नव्हता, पण त्यांच्याकडे होती अटळ जिद्द आणि अपार धैर्य. हा सोपा मार्ग नव्हता. शत्रू बलाढ्य होते, साधन कमी होती, तरीही शिवाजी महाराज पुढे चालत राहिले. तोरणा, राजगड, तलवारीपेक्षा बुद्धी अधिक धारदार होती. वेग, अचानक हल्ला, भूगोलाचा अचूक वापर. सह्याद्री त्यांचा साथीदार होता. सह्याद्री त्यांचा साथीदार बनले. रयत त्यांची शक्ती बनली आणि हळूहळू भीतीने बाजू बदलली. शत्रू अस्वस्थ झाले. अफजलखान पाठवला गेला. गर्विष्ठ, क्रूर, आत्मविश्वासाने भरलेला. प्रतापगडावर भेट ठरली. हवेत तणाव होता. क्षणाक्षणाला श्वास रोखला जात होता. शिवाजी महाराज सावध होते, तयार होते. जे घडलं ते फक्त आत्मरक्षण नव्हतं, तो स्वराज्याच्या अस्तित्वाचा प्रश्न होता. त्याच दिवसानंतर साम्राज्य हादरली. पण शिवाजी महाराज फक्त योद्धे नव्हते, ते होते हृदय असलेले राजा. शेतकऱ्यांची काळजी, स्त्रीचा सन्मान, न्यायप्रिय कारभार, शत्रूच्या स्त्रियांनाही सन्मानाने वागणूक. धर्माच्या नावावर कधीही द्वेष नाही. त्यांच्यासाठी माणुसकी सर्वात मोठा धर्म होता. स्वप्न साकार झालं. सन 1674 साली रायगडावर इतिहास घडला. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. केशरी झेंडे फडकले, नगारे दुमदुमले. हा फक्त राज्याभिषेक नव्हता, तो होता स्वाभिमानाचा विजय, स्वराज्याचा विजय. शिवाजी महाराजांनी संघर्षाचं जीवन जगलं. एक दिवस त्यांची देहयात्रा संपली, पण त्यांचा विचार कधीच संपला नाही. आजही जेव्हा धैर्य लागतं, तेव्हा शिवाजी महाराज आठवतात. जेव्हा अन्याय वाढतो, तेव्हा त्यांचा विचार उभा राहतो. कारण छत्रपती शिवाजी महाराज फक्त राजा नव्हते, ते एक क्रांती होते आणि क्रांती कधीच मरत नाही. छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्याचा अमर विचार. जय शिवाजी, जय भवानी.